आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
चौधरी राष्ट्रवादीत गंगाखेडची समीकरणे बदलली, उमेदवारीसाठी होणार रस्सीखेच. आज 26 जुलै रोजी गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब चौधरी यांनी सुपुत्र तथा बाजार समितीचे संचालक सुशांत चौधरी यांच्यासह शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबत नारायण कदम, माजी सरपंच गुंजेगाव, मंचकराव घोगरे, सरपंच बेलवडी, किशनराव सूर्यवंशी, चेअरमॅन सायळा, सोनबा पाटील, सरपंच अजय कुकाने, तुकाराम भिशे, डॉक्टर फेरोज शेख राष्ट्रवादी काँग्रेसच्या तंबूत दाखल झाली आहे. या पक्षप्रवेशवेळी गंगाखेड विधानसभा निवडणुकीचे समीकरण बदलले असून उमेदवारासाठी पक्षांतर्गत जोरदार रस्सीखेच होण्याचे चिन्ह दिसत आहे. तसेच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील परभणी दौऱ्यावर होते. पूर्वीपासूनच पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या संपर्कात असलेले चौधरी आणि निरस यांनी आज पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत विधानसभेच्या उमेदवारीवर दावा केला आहे. आजपर्यंत माजी आमदार सीताराम घनदाट हेच एकमेव दावेदार असलेल्या राष्ट्रवादीकडे आता उमेदवारीसाठी अन्य पर्याय उपलब्ध झाले आहेत. लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेल्या जातीपातीच्या गणितांचा विचार करता पक्ष उमेदवारी देताना वेगळा विचार करतो काय हे पाहणे उत्सुकता ठरणार आहे. आज राष्ट्रवादीमध्ये मोठे पक्ष प्रवेश झाले तरी सुशांत चौधरी यांच्यासाठी उमेदवारी मिळणे ही अडथळ्यांची शर्यत ठरणार आहे. मागील निवडणुकीत शिवसेनेकडे असलेले मतदारसंघ आता राष्ट्रवादीला सोडला जाईल का, हा कळीचा मुद्दा असणार आहे. लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणाऱ्या खासदार संजय जाधव यांचा आत्मविश्वास कमालीचा दुणावला असून खासदार जाधव यांनी या संदर्भात भूमिका निर्णायक ठरणार आहे. शिवसेनेने आपला दावा सोडल्यास राष्ट्रवादीकडून माजी आमदार सीताराम घनदाट, सुशांत चौधरी यांच्या नावाचा विचार होईल. जातीच्या गणितांवर घनदाट बाजूला केले जाऊ शकतात. या परिस्थितीत युवा उमेदवार म्हणून सुशांत चौधरी यांच्या नावाचा विचार वरिष्ठ पातळीवर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी पण आज आम्ही काल रात्री जयंत पाटील साहेबाचा रात्री आम्हाला फोनवर चर्चा झाली आणि उद्या त्यांनी सांगितले की मोजके मोजके कार्यकर्ते घेऊन तुम्ही आज प्रवेश करून घ्या आणि नंतर आम्ही तुम्हाला पवार साहेबाचा टाईम देऊ. मोठ्या प्रमाणात गंगाखेडला एक चांगला 10-15 हजार लोकांचा आहे माणसाच्या ह्याच्यात तुम्ही प्रवेश करा असं साहेबांनी सांगितलं. त्यामध्ये आम्ही आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी काय जिम्मेदारी देते साहेब ती आम्ही पूर्णपणे पार पाडू.
ओके.
निष्ठावंत कार्यकर्त्याच्या संवाद यात्रेसाठी साहेब जयंत पाटील साहेब परभणीमध्ये आले होते आणि मी 30 वर्षापासून गंगाखेड तालुक्यामध्ये राजकारण करतो. पहिलं राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून मी राष्ट्रवादीतच होतो. नंतर काही कारणामुळं आमच्या तिकडं तिकडं जेव्हा नवीन माणसं आमच्या पक्षात आले आणि त्यांच्यानंतर त्यांना आम्ही आमदार केलं. त्या आमदारकीच्या नंतर जे आमच्या काही म्हणजे निवडणुका झाल्या त्याच्यात थोडे आमचे मतभेद झाले. त्या मतभेदामुळं मला शिवसेनेत जावं लागलं. पण मी निष्ठावंत राष्ट्रवादी कार्यकर्ताच होतो, त्यामुळं मी आता राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि इथून पुढं गंगाखेड मतदारसंघातून कोणालाही तिकीट मिळालं, जे बी आमचे इच्छुक उमेदवार असतील तिथले, त्या इच्छुकपैकी कोणी पवार साहेबांना तिकीट दिलं त्यांचं आम्ही काम करायला तयार.
निष्ठावंतांना खऱ्या अर्थानं आता न्याय भेटेल का असं वाटतंय का?
बिलकुल भेटणार. काय गंगाखेड मतदारसंघात निष्ठावंताला न्याय मिळणारच. काय आणि राष्ट्र सांगितलं ना,
हम्म.
तुम्हाला
मला जर गंगाखेड विधानसभेत तिकीट दिलं तर आधी मला सांगा ना, ज्यांनी ज्यांनी आमदारकीच्या निवडणुका लढवल्या त्या त्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकतो म्हणलेत, मग कुठं चेहरा मोहरा बदललाय?
हो,
जे बी कामं उर्वरित आहेत ते आम्ही निश्चित आमच्या काळामध्ये करू.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न गंगाखेड
शेतकऱ्याची तर इतकी वाईट परिस्थिती, आजही ह्या वर्षीच्या पावसाळ्यात इतके म्हणजे अतिवृष्टी झाली, अजूनही सरकारचे कोणी लोकप्रतिनिधी तिथं फिरायला तयार नाही.
रस्त्यांचे अनेक प्रश्न ग्रामीण भागात आज अद्यापही आहेत, ते सोडवलेले नाहीत. त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, अजूनही ग्रामीण भागामध्ये रस्त्याच्या अडचणी आहेत, काय पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहे. काही गावाला अजूनही कच्च्या गिट्टीनं सुद्धा रस्ते केलेले नाहीत, असे सुद्धा काही गाव आहेत.
संत जनाबाईंचं शहर म्हणून गंगाखेड ओळखलं जातं, पण त्या प्रमाणात तसा विकास झालेला नाही गंगाखेडचा जसा असायला पाहिजे.
नाही, गंगाखेडचा तुम्ही
आपलं काय मत आहे
त्या काय
म्हणता
याच्यावर आणि तुमची भूमिका काय
वाटतं?
ते बरोबर आहे, पण जनाबाईच्या मंदिरामध्ये जे वारकरी संप्रदाय आमच्यासोबत आहे तर आम्ही निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली जनाबाईचा विकास करू आम्ही.
असणार आहे?